नमस्कार, मी डॉक्टर राहुल भराड. आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा किस्सा घेऊन आलोय. आपल्याला माहिती आहे की SocialMedia चा वापर वाढलाय. बऱ्याचशा लोकांना SocialMedia इन्फ्लुएन्सर व्हायला फार आवडतं. आपल्यात एखादा गुण असला आणि तो जगासमोर आणणे बिलकुल चुकीचं नाही, पण त्याचा अतिरेक होणे आणि आपल्या सोशल इन्फ्लुएन्स वाढवण्यासाठी चुकीच्या गोष्टी करणे हे अगदी अमान्य आहे असं आपण म्हणू शकतो. आज तुम्हाला एक महत्त्वाचा किस्सा सांगणार आहे. तो अमेरिकेत रिसेंटली घडला. अमेरिकेमध्ये वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे दोन दिवसांपूर्वी एक महिला, बेचाळीस वर्ष वर्षीय महिला रुबी फ्रँक हिला चार ते सात वर्ष तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली. Utah यू एस मध्ये राहणारी ही महिला एक प्रसिद्ध व्लॉगर होती. तिचा एट पॅसेंजर्स नावाचा व्लॉग असायचा, ज्यामध्ये ती, तिचा पती आणि त्यांचे सहा अपत्य यांच्यावरती व्हिडिओ बनवायची. इन्फ्लुएन्सर बनल्यानंतर आपल्या लहान मुलांना मी कशी वाढवते, लहान मुलांचं कसं संगोपन करायचं, त्यांना वेळोवेळी कशी शिक्षा केली पाहिजे, असे काहीसे व्लॉग ती तिच्या यूट्यूब चॅनलवर, एट पॅसेंजर्स नावाचं ते यूट्यूब चॅनल होतं, आता ते डिलीट झालंय, त्या यूट्यूब चॅनलवर टाकायची. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिला तुरुंगवास या गोष्टीसाठी झालाय की ती अपराधी ठरली आहे एका गुन्ह्याखाली. हा गुन्हा तिने केलेल्या तिच्या अपत्यांवर केलेल्या अत्याचाराबद्दलचा आहे. तिला सहा अपत्य होती. तिने गेल्या सात आठ वर्षांमध्ये जवळपास हजार व्हिडिओज बनवले. त्यातले बरेचसे व्हिडिओ सेल्फी स्टिकद्वारे, सेल्फी मोडमध्ये तिने शूट केलेले होते. लहान मुलांना कसं वाढवायचं, त्यांचं संगोपन कसं करायचं याबद्दल ती सांगायची. तिला इन्फ्लुएन्सर म्हणजे Momfluencer म्हणायची. Momfluencer म्हणजे अशी मॉम, अशी आई जी इन्फ्लुएन्सर आहे. एका आईने इन्फ्लुएन्सर होण्यात काहीही चुकीचं नाही, पण आपल्या व्हिडिओजला लाईक्स जास्त मिळावे किंवा आपल्या व्हिडिओजची प्रसिद्धी जास्त मिळावी या एका विचारासाठी तिने तिच्या मुलांवर, मुलींवर अत्याचार करायला सुरुवात केली. जेव्हा तिला शिक्षा झाली तेव्हा असं सांगण्यात आलं की कोर्टाने असं सांगितलं की कॅम्प जसे असतात, रेफ्युजी कॅम्प जसे असतात, तसे जिथं तिथं जसे ठेवलं जातं काही कॅम्पमध्ये सैनिकांना किंवा तुरुंगवास भोगत असलेल्या लोकांना, तशा कंडिशनमध्ये तिचे मुलं मुली सापडली.
रुबी फ्रँक आणि तिचा नवरा केविन हे Utah यू एसमध्ये जवळपास दोन हजार पंधरा पासून त्यांनी ही ब्लॉगिंग सुरू केली. या सर्व गोष्टीतून आपल्याला हे महत्त्वाचं शिकायला भेटलं पाहिजे की फक्त इन्फ्लुएन्सर असणं योग्य नाही, तुम्ही काही चांगला बदल घडवताय का समाजामध्ये, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ही केस खूप महत्त्वाची आहे. या केसबद्दलचे डिटेल मी या व्हिडिओच्या शेवटी एक डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या डिटेल्स मी सांगेल, तुम्ही ते नक्की वाचा. ही बातमी प्रत्येक व्यक्तीने वाचली पाहिजे जो कदाचित सध्या सोशल मीडियाच्या आहारी जातोय, कारण सोशल मीडियाच्या आहारी जाऊन किंवा इन्फ्लुएन्सर होण्याच्या विचाराने फक्त आपण जर काही गोष्टी आपल्या आवाक्याच्या बाहेर किंवा काही अपराधी गोष्टी करण्याचा विचार करत असू तर त्याला रोखण्यासाठी ही शिक्षा आपण नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. ही काही साधी केस नाहीये. एका आईने तिच्या मुलांवर मुलींवर इतका अत्याचार केला, त्यांना शिक्षा म्हणून ती उपाशी ठेवायची. म्हणजे एक किस्सा असा सांगितला गेला त्या बातमीमध्ये की तिच्या मुलीने शाळेमध्ये जाण्यासाठी डब्बा विसरला, तिला शिक्षा म्हणून तिने तिला जेवण दिलं नाही, तिच्या मुलाला छोट्या भावाला त्रास दिला म्हणून त्याला बरेच महिने बीन बॅगवर झोपवलं गेलं आणि बेडवर झोपायला जागा दिली नाही. बरेचसे व्हिडिओजमध्ये तिचं टॉक्सिक बिहेवियर दिसायचं तिच्या व्लॉगिंगमध्ये आणि या सर्व गोष्टींचा विचार करून कोर्टाने तिला अपराधी ठरवले. तिने सुद्धा तिची तिचा अपराध मान्य केलाय दोन दिवसांपूर्वी आणि तिला आता शिक्षा झाली. तिच्यासोबत तिची एक बिझनेस पार्टनर होती जोडी नावाची, त्या दोघींनाही ती ही शिक्षा सुनावण्यात आली आहे, कारण दोघींचं दोघींचंही यामध्ये हात आहे असं तिथल्या कोर्टाचं म्हणणं आहे. आपण भारतात राहून ही केस डिस्कस करावी असं मला का वाटलं, कारण याचं कारण की इन्फ्लुएन्सर असणं एक गोष्ट, इन्फ्लुएन्सर असून तुम्ही काही चांगली गोष्ट समाजामध्ये पसरवताय, सोशल मीडियावर टाकताय ही एक गोष्ट, पण तुम्ही त्याच्या आहारी जाऊ नका. म्हणजे स्वतःच्या मुलांना मी कसे वाढवते या एका विचारासाठी ही रुबी फ्रँक ही इतकी आहारी गेली की तिने तिच्या मुलांवर अत्याचार करायला सुरुवात केली. तिला बघून, तिचे व्हिडिओज बघून कितीतरी मिलियन्स फॉलोअर्स जे असतील कदाचित ते सुद्धा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली तिच्याकडून इन्फ्लुएन्स होऊन तसे वागत असतील तर ते खूप चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे किती मिलियन्स फॉलोअर्स आहेत एका व्यक्तीला यावरून तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती योग्य किंवा अयोग्य ठरत नाही. ही छोटीशी शिकवण मला त्या पूर्ण प्रसंगातून जाणवली. तुमच्यासमोर हा व्हिडिओ सादर करण्याचा एकच हेतू होता की तुम्हाला ती माहिती कळावी आणि इन्फ्लुएन्सर असणं एक गोष्ट, पण इन्फ्लुएन्सर असण्यासाठी किंवा ते त्याचा आवाका वाढवण्यासाठी आपण एखादी अपराधी घटना करणं अगदी चुकीचं आहे. म्हणजे एका आईने तिच्या मुला मुलींवर अत्याचार करणे त्यांना कुपोषित होण्याइतकं उपाशी ठेवणे, त्यांच्यावर या सर्व अपराधिक गोष्टी करणे फक्त एका गोष्टीसाठी की आपले लाईक्स, आपले व्हिडिओज, आपले व्लॉग्स लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, हे अगदी चुकीचं आहे. त्यामुळे तिला योग्य शिक्षा झाली आहे. कोणत्याही आईला शिक्षा होणं ही खूप महत्त्वाची, खूप चुकीची गोष्ट आहे, पण जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे असं या मताचा आपण आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? या बातमीबद्दल तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जास्तीत जास्त डिटेल पर्यंत वाचा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना वाटतंय की सोशल मीडियाचा वापर अति झाल्यामुळे गोष्टी बिघडत आहेत कुठेतरी समाजात. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला सांगा. मी एक बालरोग तज्ज्ञ, नवजात शिशु तज्ज्ञ असल्यामुळे लहान मुलांचं संगोपन किंवा लहान मुलांना कसं हँडल केलं पाहिजे हा माझ्या व्यावसायिक दृष्टीने खूप जवळचा विषय आहे. प्रत्येकाला घरात एक लहान, एक दोन लहान अपत्य असतात, त्यांना कसं सांभाळायचं हा प्रश्न असतो. कधी कधी चुका होतात पालकांकडून, पण एक्स्ट्रीमिझम नको, प्रत्येक गोष्टीचा अतिरेक नको, म्हणजे शिस्त लावायची मुलांना मुलींना त्याचाही अतिरेक नको, असा छोटासा संदेश मला या बातमीतून कळाला आणि तुमच्यापर्यंत तो पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाईक, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन इंटरेस्टिंग आणि चांगल्या विषयाबद्दल ज्यातून आपल्याला काहीतरी चांगलं शिकायला भेटेल. धन्यवाद.